हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आज बघणार आहोत मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, लिंबू ते जास्त दिवस कसे टिकवायचे ते. तर पहिले बघूया मिरची. आपण बाजारातून आणल्या आणल्या ती निवडून घ्यायची आहे, पण एक पण मिरची जर खराब असली की त्याच्याने बाकीच्या मिरच्या खराब व्हायला सुरुवात होते. आणि मिरचीचे देठं काढून ठेवायचे आहेत, त्याच्याने मिरची जास्त दिवसपर्यंत हिरवी आणि फ्रेश राहते. ती मी ही सगळी मिरची आता निवडून घेते आणि एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवते. कोथिंबीर आपण जेव्हाही बाजारातून आणतो तेव्हा तिला पाणी मारलेलं असतं आणि पाणी मारल्यामुळे कोथिंबीर लवकर खराब होते. तर मग अशा वेळेस काय करायचं, तर न्यूजपेपरवर पहिले तिला सगळं पसरून द्यायचं आहे. तर मी पसरवली होती न्यूजपेपरवर आणि त्यानंतर तिचा जो मागचा भाग आहे तो कट करून घ्यायचा आणि कोथिंबीरमध्ये पिवळ्या कलरची पानं आणि खराब झालेली पानं पण असतात, तर जेवढं पॉसिबल होईल असं ते निवडून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एक एक काडी मी निवडून घेते, म्हणजे जेव्हा पण मला भाजीमध्ये किंवा खिचडीमध्ये यूज करायची असेल तर मी डायरेक्ट वॉश करून त्याला यूज करू शकते. तर अशा प्रकारे मी निवडून घेते आणि एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवते. डब्यात ठेवताना टिश्यू पेपरचा वापर करते, कारण कोथिंबीरमध्ये जेही मॉइश्चर असेल त्या टिश्यू पेपरमध्ये जमा होईल आणि कोथिंबीर फ्रेश राहील. तर कढीपत्त्याचं पण मी सेम त्याला धुवून वगैरे नाही घेत, त्याला फक्त त्याची ते पानं आहेत ते काढून घेते आणि यूज करण्याच्या आधीच मी धुणार आहे. तर अशा प्रकारे मी कढीपत्ता पण निवडून घेतला आहे आणि एका डब्यामध्ये स्टोअर करून ठेवते. आत्ता माझ्याकडे दोनच लिंबू आहेत, पण का तुमच्याकडे जास्त लिंबू असतील तर ते एका न्यूजपेपरमध्ये असे रॅप करून ठेवायचे आहेत, जेणेकरून ते नरम होणार नाही आणि खराबही होणार नाही, जास्त दिवसपर्यंत टिकून राहतील. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you, bye bye, take care.